पालघर लोकसभा तिरंगी की अटीतटीच्या एकास एक? पालघर लोकसभेसाठी नामनिर्देशन फॉर्म भरण्याची शेवटची तारीख जवळ आली तरीही महायुतीचे तिकीट काही फायनल होत नसल्यामुळे संपूर्ण पालघर जिल्ह्यात चर्चेंना उधाण आले आहे. खरी परिस्थिती पाहता आणि संपूर्ण महाराष्ट्रात दोन टप्प्याच्या मतदानाचा कल पाहता महायुतीमध्ये विचारमंथनाला अजून अधिक वेग आला आहे. काही दिवसापूर्वी उमेदवार फायनल झाल्याचे दिसत होते. फक्त कोणत्या चिन्हावर लढावे याविषयी बोलले जात असल्याच्या बातम्या येत होत्या. परंतु जसजशी फॉर्म भरण्याची तारीख जवळ येऊ लागली आणि पालघर लोकसभेतील अलग अलग विभागानुसार कार्यकर्त्यांच्या सूचना आणि मतदारसंघाचा अंदाज घेता परिस्थिती वेगळी दिसू लागली आहे. महाविकास आघाडी.